नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? सर्वप्रथम सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे माझं साडी collection. तर चला तर मग आपण पाहूयात माझं साडी collection. तर ही साडी आहे माझी. या साडीचा रंग लाल आहे. ही साडी ना लग्नाआधी घेतलेली आहे. जेव्हा आपण बस्ता बांधायला जातो ना त्याच वेळेस ही लग्नानंतर कुठल्या कार्यक्रमाला घालायची असेल म्हणून ही साडी घेतली होती. ही साडी मला बघता क्षणी खूप आवडलेली. थोडीशी फॅन्सीमध्ये मोडते ही, जर अशी फॅन्सी आहे. ही बघा, हा साडीचा काठ. ही बघा, बघा, हा पदर येतो साडीचा. ही बघा, आणि ही डिझाईन पायाजवळ येते. ही बघा, साडी नेसली ना तर ही अशी पायाजवळ डिझाईन दिसते अशी. तर आता माझी दुसरी साडी आहे निळ्या रंगाची, आकाशी कलर, काटापदराची साडी आहे. जेव्हा आमच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाले होते ना तेव्हा ही साडी मला गिफ्ट दिलेली होती ह्यांनी. तर त्याचा हा असा पदर, ही त्याचा पदर हा असा साधाच आहे, पण मला जेव्हा ही साडी बघितली ना त्याच क्षणी आवडलेली. हा त्याचा काठ साडीचा.
ही साडी, ही चौथी साडी, ही साडी खूप माझ्या मनाच्या जवळ आहे, कारण ही साडी मी माझ्या हळदीला घातलेली. आंबा कलर आहे या साडीचा. एकमेव माझी आवडती साडी आहे. पुढची जी मी साडी दाखवणार आहे ती तर माझ्या मनाच्या खूप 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 जवळची आहे, कारण ती साडी आहे माझ्या लग्नाची. माझी ही शालू आहे, शालू. याचा जो पदर आहे ना तो निळा आहे. हे बघा, निळा पदर आहे साडीचा आणि साडीचा रंग आहे पर्पल. हे बघा, आणि पायाजवळ ही अशी नक्षीकाम केलेली आहे. हे बघा, छान अशी नक्षीकाम केलेली आहे साडीला. ही नक्षी पायाजवळ येते खाली. हे बघा, आणि माझी पुढची साडी आहे ही ऑरेंज कलरची, संत्रा कलर. ही साडी सुद्धा मला आईने दिलेली आहे. पूर्ण 6 वार आहे आणि याचे काठ सुद्धा असे ब्रॉड आहेत. आणि हा आहे या साडीचा पदर. पूर्ण 6 वार साडी आहे. आणि ही साडी जेव्हा आमचं लग्न ठरलं होतं ना, तर आमचं लग्न मार्च महिन्यामध्ये ठरलं आणि लग्न आमचं फार नोव्हेंबरमध्ये झालं. तर मग त्यामध्ये जे काही त्या 8-9 महिन्यात जे काही सण येत होते ना, तर त्या सणांपैकीच एका सणाच्या वेळेस माझ्या सासरकडून ही साडी आलेली आहे. हे बघा, हा आहे ह्या साडीचा पदर. ही पण साडी एकदम मस्त आहे. थोडा बिस्किट कलर आहे या साडीचा. आणि ह्या साडीचा रंग हिरवा आहे. ही साडी माझी डोहाळे जेवणाची आहे. 7व्या महिन्यात माझं डोहाळे जेवण झालं होतं, त्यावेळेस ही साडी घेतलेली.
बघा, पदराला अशी मोठी नक्षी आहे. ही माझी लाल रंगाची नऊवारी साडी, जी मी माझ्या दिराच्या लग्नाला घेतली होती. माझा चुलत धाकटा दीर, त्यांच्या लग्नामध्ये ही साडी मी घेतलेली होती. हिरवा आणि लाल असं त्याचं कॉम्बिनेशन आहे त्या साडीचं. बघा, हा त्या साडीचा काठ आहे. तर ह्या होत्या माझ्या साडीचे काही कलेक्शन. तर तुम्हाला ह्या साडी collection कसं वाटलं ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ अजून हा झाला साडी collectionचा part 1, part 2 हा लवकरच येणार आहे. त्याही साड्या खूप छान असतील. आणि ह्या ज्या काही 8-9 साड्या मी तुम्हाला दाखवल्या आहेत, ह्या माझ्या आयुष्यातील काही महत्त्वाच्या अशा प्रसंगात मी नेसलेल्या आहेत. सर्वच साड्या खूप छान आहेत. तर तुम्हाला ही साडी collection आवडली असेल तर मला नक्की सांगा. आणि मी लवकरच साडीचा part 2 घेऊन येणार आहे. अजून साड्या दाखवत बसले असते तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून मग मी मोजक्याच 8-9 साड्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत. अजूनही part 2 येईल.